मित्रांनो, बघा बघा किती कावळे. हो हो, बघा पूर्ण बघा. दादा, हे अंबरनाथ शहर आहे. बघा बघा, तुम्ही बघत राहा किती कावळे. म्हणे पक्षी नाहीत म्हणे, पण अंबरनाथ शहरामध्ये एवढे पक्षी, एवढे कावळे, मग काहीतरी असेल ना कारण याला. हा बघा बघा किती कावळे. एक, अरे एक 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 येत आहेत. वा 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 वा, क्या बात आहे. अरे बाबा, हे कावळे आहे, येता कुठून आहे? बघा तुम्ही चांगलं चांगलं बघा. अरे बाबा, हो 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 हो, क्या बात आहे. अहो कुठून आले एवढे कावळे? हा तिकडून आले आणि इथं त्यांचं घर आहे का काय अंबरनाथमध्ये? हा बघा आता हा वेगळा पक्षी, हा कारकोच्या सारखा पक्षी आहे. वा काय जबरदस्त आहे यार. तिकडे बघा ते वेगळे पक्षी आहे. तुम्ही दूरवर बघा, अनेक पक्षी. मित्रांनो, त्याला कारण पक्ष्यांना सहारा. पक्ष्यांना जिथं सहारा तिथंच पक्षी जमा होतील, वेगवेगळ्या ठिकाणून येतील. पण रात्रीचा जो सहारा असतो तो खूप खूप महत्त्वाचा असतो. आता बघा किती किती दुरून येत आहेत ते. वा, एकदम मजेत, आरामात, काय टेन्शन नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सुरक्षित आपल्या घरी पोहोचतोय. हे बघा आता हा बघा. <laughs> शाबास, खूप मज्जा वाटते बाबा. आता तुम्ही म्हणणार हा कावळ्यांचा व्हिडिओ आहे का? कावळ्यांचाच नाही, अनेक पक्षी येत आहेत. कावळ्यांची संख्या जास्त असेल, कारण मी केव्हापासून बघतोय ते कावळेच जाता येत आहेत. हा दुसरे पण पक्षी आहेत, पण ते जरा दिसत नाही. आता बघा हा काय, हा वेगळा आहे ना, कबूतर आहे. हा बघा कावळाच आहे, पण छान आहे. हा बघा ढग, बघा ढगांना बघा तुम्ही, ढग चालले की नाही? हा पूर्वेकडे चालले, इकडून वाहत आहे ते अरबी समुद्राकडून इकडे चालले. चांगलं बघा तुम्ही जातायत. हा खूप सुंदर. अरे वा, बघा आता ती तिकडे दूरवर बघा ते पक्षी, दूरवर ते उजेड दिसतोय तिथं बघा पक्षी, मधूनच हा कावळा जातोय. बघा ते पक्षी बघा, आहे ना, दिसतायत ना?
दूरवर बघा, चालले ते बघा, त्या इमारतीपाशी चालले चालले दूरवर. चार पाच सात पाच आहेत ते. आपली बघायची इच्छा पाहिजे. पण आजचा हा व्हिडिओ कावळ्यांचा व्हिडिओ म्हणायला काही हरकत नाही, कारण बघा ना किती कावळे आहेत साहेब. आता हे कबूतर आहे वेगळं गोष्ट आहे, ते इथंच फिरतंय, ह्या एरियातलंच आहे. पण दुरून तिकडून कावळे उल्हासनगरच्या दिशेकडून इकडे येत आहेत. तिकडे मला वाटतं तिकडे चरायला गेले असेल ते उल्हासनगर कल्याणमध्ये, आणि मग इकडे अंबरनाथमध्ये ते त्यांचं घर असेल किंवा झाड असेल त्यांचं, त्या झाडापाशी ते आले आहेत. हे बघा आता हे संपूर्ण बघा तुम्ही, सुपर आहे की नाही? हां, आता तिकडे काळे ढग आलेले आहेत, पाऊस येईल त्याच्या अगोदर आपण आपल्या व्हिडिओचा समारोप करूया. तिकडे ट्रेनचा आवाज येतोय, तर बस एवढा व्हिडिओ बस झाला. आता शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओ दोन्ही काढले आपण, दोन्ही तुम्हाला टाकेल. ओके, चला बाय, सी you.